नमस्कार.
आपलं नाव काय?
अत्तर्व शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सोन्याला.
सोन्या. कुठला सोन्या?
हा.
कुणाचा सोन्या काय?
बा ही गोरखशेठ मागडे.
सोन्या पण आजच्या मांडवी मैदानात दाखल झालाय बघा. आज कसं नियोजन आहे सोन्याचं काय?
शेटनं केले.
त्यांनीच केले.
हां.
आता किती जाते हो सोन्या?
सायदाती.
सहा जाते झाला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संतोष शिंगटे.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज हरणे आणलाय.
कुठला हो?
ह्यो सौरभ जाधव गुरसाळे त्यांचा आहे.
त्यांचा आहे दुसरा आहे.
दुसरा आहे.
किती मैदान झाले हो?
तर सात आठ मैदान झाले.
झाले.
हम्म.
गुलाल?
तीन चार मैदान तर आहे.
झाले.
हम्म.
आज कसं नियोजन असेल काय?
आज अं, ते ह्याचा राजा आहे चाळीसगावचा. होय होय.
चांगलं नियोजन आहे आज. कोणत्या खांदी पोहतो काय?
दोन्ही खांदी पडतो, आतनं बाहेर.
दोन्ही खांदी.
होय.
पब्लिकनं पण हा?
पब्लिक.
चांगला नंदी आहे बघा आजच्या मांडवी मैदानासाठी सज्ज आहे. कोणत्या गटात दिसेल काय?
तिसऱ्या गटात आहे.
तीनमध्ये का?
होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्ते.
काय नाव आपलं काय?
हां, जमीर.
तुमचं नाव काय? अं, आज कोणाला घेऊन आलाय?
बदाम.
बदाम. कुठल्या गावचा आहे बदाम?
मधापूरवाडी.
फायनल झाले ते?
झालेत.
उजवीनं?
उजवी डावी दुई खांदी.
दोन खांदे.
हा.
कुठं फायनल झाला होता काय?
आत्ता पैशीत केला होता दोन नंबर.
कोणासोबत पळाला होता?
अण्णा पैलवान सासुरी अंजीर.
आज कसं नियोजन आहे?
आज अं, नियोजन आहे की पळस मंडलचं लक्ष आहे.
चांगलं नियोजन आहे.
हो, चांगलं नाही.
पहिल्यांदाच गाडी पळते?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
दुसरा आहे.
दुसरं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
हनुमंत शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बिजले आणला.
बिजल्या. कोणत्या गावचं?
करमाळापाशी कोर्टी.
लांबून आलाय.
हो.
कधी निघाला होता काय?
रात्रीच मुक्कामी आलते.
मुक्कामी झालाय.
हो.
इकडे किती मैदान झाले काय?
नाही, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
हो.
किती जाते आता?
चौसा आहे.
चौसा आहे. आज कसं नियोजन आहे काय?
हम्म. चांगलंच.
चांगलं आहे.
हो.
कोणत्या गटात दिसेल ते?
अं, तो कुठल्या गटात आहे? एकतीस मध्ये आहे.
एकतीसमध्ये का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं काय?
रवी सोनवणे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज अ, मुरुमचा वीर आणला.
की दुसरा आहे का?
हा, दुसरा.
आज कसं नियोजन आहे काय?
आज नियोजन मालकांनी केलं.
त्यांनीच केले?
हा, त्यांनीच केलं.
कोणत्या गटात दिसेल काय?
अ, गट किती आहे रे दौलत?
गट नऊ.
नऊ.
नऊ. मग शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
शिवाय मुळशीकरांचा शिवाय.
मुळशीचा शिवाय पण आलाय. दुसरा आहे.
हां.
इथं गुलाल आहे इथं कंटिन्यू.
हां, कंटिन्यू.
आदतमध्ये पण गुलाल झालेला आहे इथे या फाटीला. आज कसं नियोजन आहे काय?
आज वडूजवाल्यांचा वादळ.
चांगलं नियोजन केले.
हो.
दुसऱ्यामध्ये किती गुलाल झाले हो शिवायचे आता?
दुसऱ्यामध्ये आहेत वीस पंचवीस बोला.
चांगले आहे. कोणत्या गटात दिसेल काय?
पंचवीसमध्ये एक आहे, एक्केचाळीसमध्ये एक आहे.
हां. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आपलं नाव काय?
संदीप शिवाजी चव्हाण, नेर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज माऊलीला घेऊन आलोय.
माऊली पण आलाय बघा.
हम्म.
दुसरा या.
हां, दुसरं.
किती मैदान झाले हो माऊलीचे?
माऊलीची आता चार मैदान झाले.
झाले. गुलाल आहे काय नाही अजून?
हा, गुलाल दोन झाले.
झाले. कोणत्या खांदी बोलतो माऊली काय?
अं, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. आज कसं नियोजन आहे माऊलीचं काय?
आज नियोजन आहे, चांगलं आहे, चांगलं
चांगलं आहे. कोणत्या गटात दिसेल आपल्याला पळताना?
आहे. पंधराव्या गटात सहा नंबर.
माऊली पण आजच्या मांडवी मैदानात दाखल झालाय बघा. कसं आहे.